लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते आणि ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले होते त्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. जर तुम्ही अर्ज जुलै महिन्यामध्ये केलेला असेल किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये केलेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये तीन दिवसात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. एकोणतीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट या तीन तारखेमध्ये आपल्या अकाउंटला कधीही पैसे जमा होतील. आज एकोणतीस तारखेला भरपूर महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आता बरीचशी लोकं म्हणतील, आम्ही जुलैमध्ये अर्ज केला आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केला आहे, तरी देखील आमच्या अकाउंटला पैसे आले नाही, आम्हाला पैसे कधी मिळतील? तर त्या लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा सांगतो, जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला असेल आणि तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज आला असेल, याशिवाय तुमचं आधार कार्ड बँकेशी सीडिंग असणं आवश्यक आहे. हे दोन्ही गोष्टी असतील तर येणाऱ्या दोन दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. लाडक्या बहिणींना हे पैसे चार हजार पाचशे रुपये नाही भेटणार, तर हे पैसे फक्त तीन हजार रुपयेच मिळणार आहेत. आणि जरी येणाऱ्या तीन दिवसामध्ये आपल्या अकाउंटला पैसे जमा झाले नाहीत तर लगेचच आपण हे काम करायचं आहे. म्हणजेच येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. सर्वात प्रथम आपण लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म भरला होता तो आपला अप्रुव्हल झाला आहे का, रिजेक्ट झाला आहे किंवा त्या भरलेल्या फॉर्मची पेंडिंग दाखवत आहे, हे सर्वात अगोदर चेक करायचं आहे. जर आपल्या फॉर्ममध्ये पेंडिंग असं दाखवत असेल तर लक्षात ठेवा, आपला फॉर्म अजून चेक केला गेलेला नाही. तो फॉर्म चेक केल्यानंतरच आपल्याला अप्रुव्हल असा मेसेज येईल. त्यामुळे आपल्याला आता काही करायची गरज नाही. जोपर्यंत समोरून अप्रुव्हल किंवा रिजेक्टचा मेसेज येत नाही तोपर्यंत आपल्याला काही करायची गरज नाही. आणि जर आपला फॉर्म कोणत्या कारणामुळे रिजेक्ट केला तर आपल्याला एक मेसेज देखील येतो. पण जर आपला फॉर्म अप्रुव्हल झाला असेल आणि आपल्याला पैसे आले नसतील तर काळजी करायची गरज नाही, येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या अकाउंटला पैसे जमा होतील. आणि जर फॉर्म रिजेक्ट झाला असेल किंवा रिसबमिट असेल तर आपल्याला तो फॉर्म पुन्हा एकदा भरायचा आहे. मी सांगितलेली माहिती आपल्याला समजली असेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.